नमस्कार मंडळी, भुतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील satya anubhav त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आपण आज जो satya anubhav ऐकणार आहोत त्याचे लेखक रूद्रदमन हे असून आजच्या अनुभवाचे नाव आहे रखमा आजी. मी जेव्हा 11वी 12वीसाठी KTHM Nashik येथे होतो तेव्हा माझा एक रूम पार्टनर होता. ही घटना त्याने मला सांगितली होती. गुरुनाथ पाटील त्याचे वडील, त्यांच्या बाबतीत घडलेला हा किस्सा. ही 1982 सालची गोष्ट. गुरुनाथ पाटील नुकतेच पदवी पास झाले होते. काही ठिकाणी अर्ज पाठवल्यानंतर त्यांना कोकणात समुद्राच्या आसपास दुर्गम भागातील एका सोनेवाडी नाव असलेल्या गावात आश्रमशाळेत शिक्षकाच्या नोकरीची ऑर्डर आली. नोकरीच्या संधीने ते अतिशय उत्साही होते. लवकरच त्यांनी नोकरीवर रुजू व्हायचे ठरवले. 2 दिवसातच त्यांनी आवश्यक सामान एका लोखंडी पेटीत भरले आणि सोनेवाडीच्या तालुक्याच्या ठिकाणी पोहोचले. तिथून पुढे कोणतेही वाहन उपलब्ध नसल्याने त्यांनी डोक्यावर पेटी ठेवून पायपीट करत निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घेत सोनेवाडी गावचा प्रवास सुरू केला. आजूबाजूला उंचच उंच झाडांनी आच्छादलेले डोंगर, त्यातून वाहणारे पाण्याचे झरे आणि आकाशातून येणारे पक्ष्यांचे संगीत या सर्वांनी त्यांचं मन मोहित झालं. निसर्गसंपन्न अशा भागात पुढचं आयुष्य जाणार या विचाराने ते आनंदी झाले. काही अंतर चालून गेल्यावर त्यांना पाठीमागून एका बैलगाडीचा आवाज आला आणि त्या बैलगाडीच्या मदतीने ते थोड्याच वेळात सोनेवाडी गावात पोहोचले. सोनेवाडीला पोहोचताच तिथे ना कुणाशी ओळख ना पाळख, म्हणून त्यांनी सगळ्यात आधी आश्रमशाळेत हजेरी लावली. शाळेतील हेडमास्तर वयोवृद्ध आणि शिस्तप्रिय होते. त्यांनी गुरुनाथ गुरुजींना सांगितलं, तुमच्या राहण्याची खोली अजून एका रिटायर्ड गुरुजींच्या ताब्यात आहे, ज्यांना एक महिना अजून तिथे राहण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळे महिन्याभरासाठी गुरुनाथ गुरुजींना गावात कुठेतरी दुसरीकडे व्यवस्था करावी लागणार होती. गुरुनाथ गुरुजी त्या भागात एकदम नवखे होते. त्यांनी गोंधळून हेडमास्तरांकडे पाहिलं आणि मी या गावात नवखा आहे, तेव्हा तुम्हीच तुमच्या ओळखीत एखादी खोली शोधून दिली तर खूप बरं होईल, अशी विनंती त्यांना केली. गुरुजींची अडचण लक्षात घेऊन हेडमास्टर जरा विचारात पडले आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी शिपायाला बोलवून त्याच्याकडे काहीतरी निरोप दिला. तसा तो शिपाई डोक्यावर गुरुनाथ गुरुजींची पेटी आणि सोबत गुरुजींना घेऊन शाळेतून बाहेर पडला. स्वारी गावच्या दिशेने निघाली. शिपाई चांगला बोलघेवडा होता. गावात पोहोचेपर्यंत त्याने शाळेविषयी बरीच माहिती गुरुजींना पुरवली. गुरुनाथ गुरुजी मात्र त्याच्याकडे कमी आणि आजूबाजूला जास्त पाहत होते. डोंगरात वसलेलं ते गाव, लाल मातीच्या अरुंद वळणदार रस्त्यावरून चालत असताना आजूबाजूला असलेल्या झाडांच्या सावल्या आणि मधूनच कानावर येणारे पक्ष्यांचे आवाज मन प्रसन्न करत होतं. गावात सगळी घरं एकसारखीच दिसत होती. कुडाच्या भिंती, त्यावर मातीचा लेप आणि वर गवताची छपरं. फक्त आकारमानात थोडाफार बदल. आता यातील कोणत्या घरात राहायची वेळ येते देव जाणे, असा विचार करत गुरुनाथ गुरुजी शिपाई कुठे घेऊन जातो हे पाहत त्याच्या मागे चालत होते. शिपाई गावाच्या शेवटी जाऊन एका चांगल्या मोठ्या घरासमोर थांबला. कुडामातीचं ते घर अगदी साधं, फक्त आकारमानानं थोडं मोठं होतं. घराच्या बाहेर उभं राहून शिपायाने, रखमा आजी, ओ रखमा आजी, आहात का घरात, अशी आरोळी दिली. थोड्याच वेळात हिरवं लुगडं आणि तपकिरी रंगाच्या खणांची चोळी घातलेली आजीच्या वयाची एक स्त्री बाहेर आली. सुरकुतलेल्या कातीची, उभ्या चेहऱ्याची, खोलगट डोळ्यांची ती आजी गुरुनाथ गुरुजींच्या समोर उभी होती.
आजीकडे पाहून तिचं वय जरी जास्त दिसत असलं तरी हालचाली मात्र वेगवान होत्या आणि आवाज एकदम मायाळू. शिपायाने रखमा आजीला गुरुजींची राहण्याची अडचण सांगितली आणि एक महिना गुरुजींना तिच्याकडे ठेवून घ्यायची विनंती केली. बिचाऱ्या रखमा आजीला मुलबाळ नव्हते. नवराही काही वर्षांपूर्वी वारला होता. गेली कित्येक वर्ष ती एकटीच राहत होती. म्हणून आजीने चला सोबत होईल आणि वर दोन पैसे पण भेटतील म्हणून लगेचच गुरुजींना राहायला देण्यासाठी तयारी दाखवली. थोडके जेवणाचे पैसे ठरवून त्याच क्षणाला गुरुनाथ गुरुजी रखमा आजीचे भाडेकरू झाले. असेच दिवस चांगले चालले होते. गुरुजींची शाळा रोज सुरू होई. घरी असल्यावर रखमा आजीला मदत करणं आणि बाहेर खाटेवर पडून वाचन करणं असा त्यांचा नित्यक्रम ठरला होता. रखमा आजीला मुलबाळ नव्हतं, त्यामुळे ती गुरुनाथ गुरुजींना मुलासारखा जीव लावू लागली. तसे तिच्याकडे कोणाचे आणि तिचे कोणाकडे जाणे दुर्मिळच होते. कायम घराशेजारील फुलांची फळांची बाग, दोन शेळ्या आणि घर एवढंच तिचं जग. आणि आता त्या जगामध्ये गुरुनाथ गुरुजी समाविष्ट झाले होते. अशात एकदा शाळेला सलग 4 दिवसांची सुट्टी मिळाली. गुरुजी सकाळी सकाळी आंघोळ उरकून बाहेर येऊन वाचन करत बसले. नेमके त्याच दिवशी कधी नव्हे ते दुपारी रखमा आजीकडे पाहुणे आले. त्या दिवशी गुरुजी घरी असल्यामुळे सकाळपासून त्यांच्या 2-3 वेळेच्या चहात शेळीचं दूध केव्हाच संपलं होतं. रखमा आजींच्या शेजारच्या काकूकडे चांगली मोठी गाय होती. गाय दुधाला पण बक्कळ होती. त्यामुळे कायम त्या काकूंच्या घरी दह्या दुधाचा राबता राहायचा. पाहुण्यांना चहा करायचा म्हणून घाईघाईने रखमा आजी पातेले घेऊन शेजारी गेली आणि थोड्या वेळातच रिकामे पातेले घेऊन शेजारच्या काकूच्या नावाने बोटं मोडत परत आली. तिने म्हणे आजीला पाहून दुधाचं पातेलं झाकून ठेवलं आणि दूध संपलं म्हणून रिकाम्या हाताने आजीला परत पाठवलं.
आजी खूप तणतण करत होती. हे पाहून गुरुनाथ गुरुजींनी आजीला शांत केलं. झालं गेलं सोडून आजी पाहुण्यांशी गप्पा मारण्यात रंगून गेली. पाहुणे कोरा चहा घेऊन निघून गेले आणि तो दिवस सरला. आजीचा राग निवळला होता, त्यामुळे गुरुजींनी नेमकं काय झालं यावर विषय वाढवला नाही. ती रात्र सरली. दुसऱ्या दिवशी परत एकदा नित्यनेमाने गुरुजी सकाळी सकाळी आवरून बाहेर येऊन बसले. सहज त्यांचं लक्ष बाजूच्या घराकडे गेलं. त्या घरातील काका आणि काकू गाईचं दूध काढण्याचा प्रयत्न करत होते, पण गाय त्यांना लाथा मारत होती. शेवटी वैतागून त्यांनी दूध काढायचा नाद सोडला आणि घरात निघून गेले. परत संध्याकाळी तोच प्रकार. गुरुजींना त्यातलं काही कळत नव्हतं, पण रोज अजिबात हालचाल न करता दूध काढण्यासाठी शांत उभी असणारी गाय आता मात्र माणूस सडाजवळ बसला की लाथा मारायला सुरुवात करायची. हे मात्र त्यांना विचित्र वाटलं, तरी त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. दुसऱ्या दिवशी देखील पुन्हा तेच, तिसऱ्या दिवशी पण तेच सुरू. संध्याकाळच्या वेळेला तर एक वैद्यबुवा आले होते. बराच वेळ गाईच्या सडांना त्यांनी अनेक औषधं चोळली, पण गाय काही केल्या दूध काढून देत नव्हती. सड फुगून फुटायची वेळ आली होती. गाय होणाऱ्या त्रासाने हंबरत होती, पण दुधाला हात लावून देत नव्हती. गायीची मालकीण त्या काकू खूप रडत होत्या आणि गुरुजी टक लावून हे सर्व पाहत होते. थोड्या वेळात वैद्यबुवा देखील वैतागले आणि काहीतरी म्हणत त्या काका काकूंना घेऊन घरात गेले आणि थोड्या वेळाने तेथून निघून गेले. अंधार पडत आला तसे गुरुजी घरात जायला उठले तेव्हा त्यांच्या कानावर आवाज आला. शेजारचे ते काका त्यांना हाका मारत होते, गुरुजी, ओ गुरुजी, इकडे येता का जरा? गुरुजी त्यांच्या जवळ गेले. गुरुजी, आजींना एक विनवणी कराल का? काका म्हणाले. विनवणी? काय करायची विनवणी आणि का? गुरुजींना काहीच कळेना. अहो, त्या दिवशी ह्या येडीनं घरात दूध असून आजीला दूध न देता रिकाम्या हाती परत पाठवलं. त्यामुळे त्या दिवसापासून आज 3 दिवस झाले. गाय मरायचा टाईम आलाय, पण दूध काय देईना. गाईची कास दुधानं तुडुंब भरली, पण सडातून एक थेंब दूध गळत नाही. काका तळमळीने बोलत होते.
अहो, मी एक गुरुजी आहे आणि आजी काय करतील यात? त्या काही डॉक्टर नाही. आजीला किंवा एखाद्या वैद्याला दाखवण्यापेक्षा तालुक्यावरून डॉक्टर बोलवा. गुरुजी असं म्हणत घराकडे निघत असताना गाईचा मालक पटकन उठला आणि गुरुजींचे पाय धरून रडायला लागला. गुरुजी, असं नका करू. तुम्ही फक्त एकदा आजीला सांगा, चूक झाली म्हणा, परत असं नाही होणार असं सांगा, माफ करायला लावा. असं म्हणताना तो काका गुरुजींचे पाय सोडायला काही तयार होईना. गुरुजींना काही अर्थबोध होईना. ते कसेतरी त्यांना टाळत घाईघाईने घरी आले आणि एका कोपऱ्यात बसले. गुरुजींचा कानोसा घेत आजीने त्यांना भूक लागली का असं विचारलं. यावर गुरुजी नाही म्हणाले. खरं तर ते त्या गाईच्या मालकाच्या बोलण्याचा अर्थ लावत होते, पण त्यांना काहीच कळेना. गुरुजी जेवायला आत आले नाही हे पाहून रखमा आजी बाहेर आली. कुठं गेला होतास एवढा वेळ? तुला सांगितलंय ना अंधार पडल्यावर जास्त बाहेर भटकायचं नाही म्हणून. आजी मायाळू आवाजात दम देत म्हणाली. आजीला समोर पाहताच गुरुजींनी मगाशी घडलेला सर्व प्रसंग सांगितला. आपलं बोलणं ऐकून आजी चिडेल किंवा भांडायला जाईल अशी शंका गुरुजींना होती, पण झालं उलटच. ते बोलणं ऐकून रखमा आजी, आले का नाही लाईनीत? मला पाहून पातेले लपवतेस काय? असं म्हणत हसायला लागली. एक वेगळीच चमक तिच्या डोळ्यांमध्ये होती. आता मात्र गुरुजी पुरते गोंधळून गेले. आजी, काय झालंय नक्की? ते असं का म्हणत होते आणि तू आता असं का बोलतेस? मला काहीच कळत नाही, काही सांगाल का? गुरुजी म्हणाले. आजी उठत म्हणाली, तुला पाहायचंय ना कशी खोड जिरवली त्या दूधवालीची? थांब, थोडा वेळ जाऊ दे. असं म्हणत आजी घरात गेली आणि घरातून एक पक्कड हातात घेऊन बाहेर आली. गुरुजींना खुणावत आजी तरातरा पुढे निघाली. गुरुजी देखील आजीच्या मागे चालू लागले. आजी थेट शेजारच्यांच्या गोठ्याजवळ आली आणि जवळपास कुणी पाहत नाही ना याचा अंदाज घेत सरळ गोठ्यात घुसली.
दुधाने कास फुगून फुटायची वेळ आलेल्या त्या गायीच्या खुट्याजवळ गेली आणि एक विकृत हास्य आजीच्या चेहऱ्यावर पसरलं. आजी गायीच्या खुट्याजवळ वाकली आणि पकडीने जोर लावून एक मोठा खिळा बाहेर काढला. गुरुजी गायीजवळच उभे होते. खिळा निघताच गुरुजींच्या पायावर कसले तरी थेंब पडायला लागले. गुरुजींनी खाली वाकून पाहिलं. गायीच्या सडातून दुधाच्या धारा लागल्या होत्या. हा सारा प्रकार पाहून गुरुजी पुरते चक्रावून गेले. पण आजी, आजी मात्र एखादा विजय मिळवल्यासारखी हसत होती. गुरुजी अचंबित होऊन कधी आजीकडे कधी दुधाच्या धारेकडे पाहत थरथरत होते. पहिल्यांदा गुरुजींना आजीच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून तिच्याविषयी एक अनामिक भीती वाटत होती. खिळा काढून झाल्यावर आजी परत घरच्या रस्त्याला लागली तसे गुरुजी तिच्या मागे येऊ लागले. त्यावेळी आजी स्वतःशी बोलत असल्यासारखी बोलू लागली. मला या रखमीला पाहून दूध लपवतास होय? म्हणून तुझी दुभती गाय जायबंदी केली. मला ओळखलं नाही वाटतं अजून तिने. आजीच्या तोंडून हे वाक्य ऐकताना गुरुजींच्या अंगावर काटा उभा राहिला आणि शेवटचं वाक्य गुरुजींना पटलं. खरंच आपण आजीला ओळखलं नाही अजून हे त्यांना कळून चुकलं. ती रात्र कशीबशी काढून दुसऱ्या दिवशी गुरुजींनी 8 दिवसाची रजा टाकली आणि महत्त्वाच्या कामासाठी घाईने गावी जातोय, परत येतो असं सांगून गुरुजी जे गेले ते सामान घ्यायला पण परत आजीच्या घरी आले नाही. सध्या ते गुरुजी एका बस कंडक्टरच्या नोकरीतून निवृत्त होऊन आयुष्याचा आनंद उपभोगत आहे. पण रखमा आजी आणि गायीच्या खुट्याजवळचा तो खिळा कायमचा त्यांच्या लक्षात राहिलाय. मंडळींनो, घरी जर दुभतं जनावर असेल, त्याची दुधाची कास मोठी असेल तर ती झाकून ठेवली जाते आणि बऱ्याचदा दुधाला नजर लागू नये म्हणून बाहेरच्यांसमोर दुधाची धार काढली जात नाही. हे ऐकलं होतं आणि पाहिलंही होतं. पण असा खिळा ठोकून गाईला पार जायबंदी करणारी रखमा आजी नक्कीच कुणी सामान्य बाई नव्हती, हे मात्र नक्की. नक्की तिने असा काय जादूटोणा मंत्रतंत्र केला हे तिचं तिलाच ठाऊक.
मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.